नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली 1000 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4335 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4285 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 165 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4324 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली 270 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4280 रुपये क्विंटल जात आहे सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी आवक आलेली 105 क्विंटल, जास्तीत दर आहे 4300 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.